साजरी करा म्हणा तिथंच येथ थोडा वेळ हा एक वीस मिनिट नाही नाही चलू दे तिथे तिथं चलव तिथं दे म्हणा तिथे बंद झालंय आले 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 त्यांना सांगा राहू द्या म्हणून हे चाललेली <US> <ourselves> ි න අතින් මන තමා කරු කෙල්ල තමුණගම්මන යවද යව්ද යව්ද යවද

घोडा घोडा हा शिव महाराजांचा पुतळा पोटा रफन मला लगाय दुपार झाली रे रपण तुम्हाला काय करायचं रे

मंत्री एकनाथ शिंदे हे शिवडी शिवडीसाठी गेले होते ते असं म्हणाले की उद्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आले आहे त्यामुळे ओबीसी समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल मग त्यांना धक्का लागतच नाही ना बरोबर बोलले ओबीसीला धक्का लागत नाही कारण शंभर दीडशे वर्षापासून मराठा समाज हा ओबीसी आरक्षण आहे ओबीच्या नोंदी मराठ्यांच्या साप आणि ज्याच्या कुंबी नोंदी सापडल्या नाहीत त्याच्यासाठी सगळ्या सोयांची अधिसूचना काढलेली त्याची अंमलबाजावणी उद्या करतील ते धक्का लागण्याचा प्रश्नच नाही आम्ही तिथेच होतो रिकामी जागा होती की फक्त ते भरून काढायचे धक्का लागण्याचा प्रश्न नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावणी करावीची लागणार सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात असं बोललं जात आहे की सोळा फेब्रुवारीपर्यंत अध्यादेशावर सूचना हरकती मागवण्याची वेळ होती त्याच्यानंतर सलग दोन तीन दिवस सुट्ट्या झाले आहेत त्यामुळे आता या गाडीला उद्या चर्चा होईल की नाही आणि त्या सत्राचा निर्णय होईल की नाही चांगलं कठीण आहे कोण म्हणे कोण म्हणले म्हणजे असे चर्चा आहे नाही नाही असं नाही हरकती घेतल्या वेळ दिला हा वेळ आजचा नाही आहे दोन नोव्हेंबरपासूनचा आहे चोवीस डिसेंबर पर्यंत दोन महिने आणि आता जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिने चार महिन्यातून सगळ्या सोयांसाठी वेळ झालेला आहे आणि कायदेशीर प्रक्रियात जर या भा, शब्दावर भाष्य करायचं असलं तर प्रक्रिया पार पाडण्यासाठी तुम्ही पंधरा ते सोळा दिवसाचा कालावधी घेतला आता हरकतीसाठी हरकती आल्यात सरकारकडे यंत्रणा साडेचार लाख यंत्रणा मागासवर्ग आयोगाच्या वेळेस कामाला लागली तुम्हाला हरकती थोड्या आहेत त्या त्या बघण्यासाठी एक घंट्यात तुम्ही बघू शकता त्या सगळ्या हे म्हणजे कारण नको आहेत आणि ते कारण देणाऱ्यापैकी नाहीत असे आम्हाला आशे आहे मुख्यमंत्री साहेब पण आणि फडणवीस साहेब पण कारण देणार नाहीत हर कधी रात्रीतून बघून घेतील ती परंतु उद्या त्याला अपेक्षा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्याकडून होईल आता असं दिसतंय की उद्या विशेष करून एक वेगळा प्रवर्ग आणि त्या संदर्भात मराठ्यांना आरक्षण असं दिसतंय सगळे सोयऱ्यांबद्दल निर्णय नाही झाला तर तुमची भूमिका काय असेल उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे आनंदही व्यक्त केला जाणार आहे कारण हे शिदीड शे जणांसाठी लागतंय ते दोन तीन जणांची मोठ्याले मोठ्या लोकांची मागणी होती शेवटी मोठ्याल्यांचं चलतं गोरगरिबांचं चलत नाही मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून द्या म्हणले त्यांना पण परंतु करोडो मराठ्यांची मागणी की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे त्याच्यामुळे कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली हे याच्यातलं महत्वाचं विशेष आहे त्यामुळे त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे जरी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तो तोही याच गोरगरिबाच्या आंदोलनामुळे त्यांना ते मिळतंय परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या आधी अधिसूचना तुम्हीच काढली आणि अंमलबजावणी करणार नाही तर असं होणार नाही तुम्हाला आधी सूचना त्याचे तांबोल बाजवणी करावीच लागणार आहे नसता एकवीसला आंदोलनाची दिशा ठरणार आहे मग मात्र बोलणं सुद्धा बंद होऊ आता याच्यानंतर तुमच्या आंदोलनाची दिशा कधी ठरणार आहे उद्या अधिवेशन पूर्ण होईल असं वाटत नाही परवा दिवशी पण जाऊ शकतो उद्याच लक्षात येईल आमच्या हे काय करणार आहेत कारण त्यांनी स्पष्ट भूमिका सकाळी होईल त्यांची आज होईल आजचा दिवस आहे उद्याचा दिवसही अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदरही स्पष्टीकरण देऊ शकते की आम्ही चर्चा करणार आहेत वीस तारखेला किंवा एकवीसला आम्ही एकवीस वीसचीच वाट बघणार आहे कारण एकवीसला करतील ना ते भागांकडे आता नाही पडत आम्ही वीसला आमच्या लक्षात येईल की हे सगळ्या सोयींची अंमलबजावणी करणार आहेत का नाही परंतु महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं सगळ्या पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांना जी समाजाची मागणी की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ओबीसीतून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोडो मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जी मागणी आहे त्या बाजूने बोलावं म्हणजे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण जर तुम्ही ही भूमिका उद्या मांडली नाही तुम्ही जर वेगळंच बोलत राहिलात पन्नास टक्क्याचे वरदान खाली द्या ही मराठ्यांची भूमिका नाही आहे मग याचा अर्थ असा होणार की ज्या मराठ्यांनी जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मोठे केले हे मराठ्यांच्या विरोधी यांना उद्यापासून मराठा विरोधी धरलं जाईल टक्के आरक्षण देऊ पाहते काय असतं दादा आता लय बेकार असत हट्टा हट्टाचे एक सतत प्रकार आहेत त्यातल्या वेळी श्रीमंतांचा पांढऱ्या कपड्यावाल्यांचा हट्ट आहे दोघा तिघांचा की आम्हाला पाहिजे ती आणि ते शिदीड शेजानाला लागत आता शेवटी श्रीमंताचा हट्ट सरकार पुरवतो गोरगरीबांचा लवकर पुरवत नाही आम्ही सहा महिने झालोय हक्काचा आरक्षणासाठी लढतोय आणि त्याच्यासाठी लढाई आत्ताही सुरू आहे परंतु आता त्या शिदीड शेजानासाठी सरकार उद्या कायदा अनुपात तू ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल अहवाल uh, मागासवर्ग आयोगठीत करण्यासाठी टास्क फोर्स गठीत करण्यासाठी याच गोरगरिबांनी लढाई गाय केली गोरगरिबांनी उलट ह्या शिदीडशे जणांना या दोन तीन जणांना न्याय देण्याचं काम केलं पण या शिदीडशे जणांना गोरगरिबांना न्याय देण्याचं काम नाही केलं गोरगरीब ओबीसीतून मागणी मान्याची एकही म्हणला नाही की तुम्ही यांना ओबीसीतून तुम्ही हक्काचं आरक्षण द्या पण म्हणला द्या त्यांना कायदा बनू आणि हे उद्याचं जे असेल काय कायदा हे फक्त गोरगरिबांमुळे मिळतोय त्यांना टिकणार नाही तुमचा हे प्रश्न टिकणार नाही टिकणार हा भाग त्याला नावी जे ते शायला ते तयार नाही आहेत तेशे दीडशे जण आणि ते दोघं दिवस हे शाळाला तयार नाहीत की आपल्याला पोरांचं परत मराठ्यांच्या पोराचं वाटव होऊ शकतं जसं माग एसीबीसीची वेळ झालं पोरांनी परीक्षा दिल्या निवड झाल्या नियुक्त्यासाठी तीन चार वर्ष झाले पोर लवकर तीन चार वर्ष तेच उद्या बघायला जर मिळालं तर आश्चर्य वाटायला नको त्यापेक्षा आमची मराठ्यांची मागणी करोडांची मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कुंडी प्रमाणपत्र देणे म्हणजे ज्यांच्या सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयांची आधी सूचना दिली अंमलबजावणीकडे यासाठी सगळ्या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या एक जीवन उद्या एक मतानं लढायचं तुम्ही जर याच्या विरोधात बोलले पन्नास टक्क्याचे वरदान खालचाले आहे तर तुम्ही शंभर टक्के मराठा विरोधी मराठ्यांनी चूक केली तुम्हाला मोठं करून ही उद्यापासून अर्थ निघणार आहे आणि मराठ्यांची हीच भावना आहे तुमच्या विषयाला तुम्ही ओबीसी आरक्षणावर पन्नास टक्क्याच आतून बोलावं वरचं एकाही आमदार आमदार महोदयाने मंत्री महोदयाने बोलू नये ही मराठ्यांची भावना आहे तुमच्या सांगण्यावरून असं वाटतंय की वीस तारखेनंतरची जी दिशा आहे ती लोकप्रतिनिधी विरोधात असणार आहे आता ती एकवीस ला ठरत संभाजी राजाचे प्रतिनिधी असं म्हणतात म्हणजे उद्यावर अधिवेशन आलेलं आहे आरक्षणासाठी ते म्हणतात की सरकारला आणखी वेळ दिला पाहिजे आरक्षणाच्या आता की किल्ले वेळ दिलाय आपण सहा महिन्याच वेळ दिलाय राजे पण साक्षरदार आहेतच ना सहा महिन्याचा वेळ म्हणजे हल्लाही झाला नुसता सगळे सोयी एकट्या शब्दासाठी साडेतीन दादा किती आणत सरकारनं या समाजात समाज नाही सोडतात काय काय असतं पण त्यांना मर्यादा समाजाला बी आहे ज्यांना मोठं केले तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो मराठ्यांना उद्या मराठ्यांच्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या आतच बोलावं लागणार आहे ते जर नाही बोलले आणि ते जर पन्नास टक्क्याच्या वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे मराठा विरोधी दादा आहे की मराठ्यांचं सामाजिक आंदोलन यापूर्वी अनेकदा उभं राहिलं होतं आणि तुम्ही एक हाती आता तुम्ही गेल्या पाच सहा महिन्यापासून सलगत करता आतापर्यंतच्या सगळ्या या परिस्थितीवर आंदोलनावर राजकीय समीकरण काही बदललेली नाही त्यामुळे मराठ्यांचे प्रश्न सुटत नाहीत ते आतापर्यंत समोर आले एकही राजकीय पक्ष किंवा प्रस्थापित नेता मराठ्यांची बाजू मांडत अशा सगळ्या परिस्थितीमध्ये करायचं काय असा एक साधा प्रश्न सातत्याने उपस्थित होतो सांगितलं मी आता की सर्वसामान्य करोड मराठ्यांनाच वाटतं जे आमदार महोदयांना मंत्री महोदयांना आम्ही मोठं केलं त्याने आमच्या मागणीप्रमाणे बोलावं आणि जर ते उद्या ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण आहे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणी करावं ह्या बाजूने जर बोलला नाही तर तो मराठा विरोधी उद्यापासून धरला जाणार आहे आमचा असला तरी त्याला पर्याय नाही तुम्हाला आमचं म्हणून बोलाले आमचं म्हणून ऐश्वर्य आमचं म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा आहे आमच्याच पोरांची प्रतिष्ठा आणि आमच्याच जातीच्या गोरगरिबांची प्रतिष्ठा संपायला लागली तुम्ही मराठा तुम्ही उद्या सकट महाराष्ट्राच्या जनतेसमोर मराठ्यांसमोर सांगणार का की हे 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 हे, हे मराठा विरोधी आहेत आणि या यापुढच्या काळामध्ये मराठ्यांनी त्यांच्या सोयीनं निर्णय घ्यावा किंवा काय बोलावं हे म्हणायची गरजच नाही सगळ्या पक्षातले आमदार महोदय मंत्री महोदयांची जबाबदारी घोर गरीब मराठ्यांची मागणी पन्नास टक्क्याच्या आतून सगळ्या सोयाच्या अंमलबजावणीसाठी या बाजूनच बोलावं कारण यांचा या जनतेचा गोरगरीब मराठ्यांचा तुमच्यावरती अधिकार आहे कारण तुम्हाला त्यांनी काहीतरी घडवलंय गोरगरिबांनी त्यांच्या पोराच्या बाजून जर उद्या बोलला नाही तर तुम्ही मराठाच विरोधी आहेत आणि आरक्षण सुद्धा विरोधी आहेत याचा सरळ सरळ उद्या मराठी अर्थ काढणार आहे आमची मागणी पण तुम्ही कस काय करता ती सांगितली कुणी करायची तीन लोकांनी आणि लागतो दीडशे जणाला त्यांच्यासाठी करोडो मराठ्यांच्या नजरेतून पडू नका करो मराठ्यांची मागणी पन्नास टक्क्या जातून ओबीसीतून आणि ज्यांच्या नोंदी सापडल्याने त्यांची सगळ्या सोयऱ्यांच्या कायदेची अंमलबजावणी करणे याच्याच बाजूने बोलावं तुम्ही म्हणता पन्नास टक्क्याचं वरचं द्यान वेगळं द्यान स्वतंत्र द्यान मराठ्याला वेगळं आरक्षण याला नको धक्का आणि त्याला नको धक्का धक्कान धुक्याचा काय संबंध रे आणि तुम्हाला काय करा धक्कायचं तुम्हाला काय करायचं मराठ्यांचा अधिकार आहे तुमच्यावरती तुम्हाला तुम बोलावं लागणार आहे आम्ही तुम्हाला काय बोलणार नाही त्याने पण मग उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी आहेत मराठ्यांच्या मागणीच्या विरोधी आहेत मराठ्यांचे पोर बर्बाद व्हावात या विरोधी आहेत तुमचा विरोधी बाकी ओबीसी नेते एकवटून विरोध करतील ते ग्रस्त धरलेला आणि ले पहिल्यापासूनच सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षापासून आज थोडं किमान त्याची तरी त्यांची त्यांना विरोध करण्यापेक्षा मी ह्या मत आता त्यांचा आदर्श आमदार महोदयाने मंत्रालय महोदयाने घ्यावा किमान तुमचे जाण तरी ठेवते हो विशींच्या बांधवांचे बोलते तरी तुम्ही थोडी तरी जाण ठेवा आता शेवटचा टप्पा आहे मराठ्यांच्या लेकरासाठी म्हणजे तुम्हाला असं स्पष्टपणे म्हणायचं आहे का की मंत्री छगन भुजबळ हे जसं ओबीसीची बाजू मांडून लढतायत तसं सगळ्या आमदारांनी एकवटून मराठा आमदारांनी एकवटून लढावं सभागृहात का लढू हा प्रश्न आमचा बरोबर आहे मराठ्यांचा का जर नोंद सापडली समजा आमची जमिनीचा सात बारा सापडलाय आणि आमचा आधार उदाराचा तुम्ही आमदार महोदय महोदय मंत्री महोदय